जय श्रीराम मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, आता नागरटीचे दिवस चालू आहे. काही शेतकऱ्यांना अशी सवय राहते ना, बांध कोरते. अरे जर बांधच कोराचे असेल ना, तर कोरू कोरू आपला पाकिस्तान आपल्या भारतात तरी घेऊन यायला, म्हणजे आपल्या तरी ताब्यात राहील. अरे काय धंदे धरले, अरे काय कष्ट करायचे ते डायरेक्ट वावरात करा, बांधावर काय पण आपल्यापाशी ढोरं आहे, गुरं आहे, बकऱ्या आहे, मेंढ्या आहे, सगळं आहे ना. आपल्याला जेवढा बांध मोठा राहील, आपलं गाडं घोडं जायला सोय राहील, आपल्याला चारा कापायला सोय राहीन, दोन बैल अशा हातात धरून चारता येईन. चला तुमचं बांधातच हे करताय. मग बांध कोरला कोराकोरी झाली का मग मारा माऱ्या होत्या. मग मारा माऱ्या झाली, एक अर्ध पुचकलं का मग बास, मग ते एकाने कोरडा चक्रा मारायच्या, एकाने मशानभूमीमध्ये चक्रा मारायच्या, तिच्या आईला बडं महाग जायचं. अरे कोर्टामध्ये लाख 2 लाख घालूस तर लाख 2-3 लाखाचा सर दुसरीकडं काहीतरी व्यवसाय चालू करा, दुसरीकडं शेती घ्या. ते तुमच्या फूट आणि 2 फूट बांधामध्ये लई येऊन पडला का रे? आणि तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, एखादा जर बांध कोरत असेल ना तर बिंदास करू द्यायचं. आणि काय म्हणायचं ते काहीच बोलायचं नाही. कोर बाबा, तुला पटन तेवढं कोर. त्याला सांगायचं तुला सांगण्याचं, आम्हाला सांगण्याचं नाही. फक्त एवढं सांगतो, भांडणच करायचं नाही. आपण दुसरीकडं लाख 2 लाख रुपये खर्च करून आपण दुसरीकडं जमीन घ्यायची, पण या भांडणाच्या नादी लागायचं नाही. जय श्रीराम मित्रांनो.